नमस्कार मित्रांनो, सुरत चेन्नई ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे अडकला स्वयंघोषित कायदेपंडितांच्या हंगामी शेतकरी नेत्यांच्या कचकाट्यात. काही व्यक्ती वकिली करण्यासाठी कायद्याची कोणतीही पदवी नसताना देखील लवाद प्रकरणात शिक्के मारून त्यावर वकील म्हणून सह्या करत आहेत. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भविष्यातील घडामोडी आपल्यापर्यंत पोचावे असे आपल्यास वाटत असेल तर बेल आयकॉन प्रेस करा. आशय जर आवडला असेल तर लाईक करा. तो लाभार्थी बाधित शेतकरी भूमिपुत्रांपर्यंत शेअर करा किंवा संबंधित व्यक्तीपर्यंत शेअर केला तरी चालेल. आणि आपला अभिप्राय निर्भीड आणि सत्य पत्रकारितेबद्दल आपणास कसं वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला जर तुमची ओळख म्हणजे तिथं यूट्यूबवरती लपवायची असेल तर तुम्ही व्यक्तिशः WhatsApp number nine three zero seven six one double six three झिरोवरती मला वैयक्तिक व्हॉट्सअप मेसेज पाठवू शकता किंवा टेक्स्ट मेसेज करू शकता. नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर मनोज कुमार प्रेमराज मुनोत, मुक्काम पोस्ट जवळाणी, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव, पिनकोड एक्केचाळीस पस्तीस झिरो चार, पिनको व्हॉट्सअप नंबर नऊ तीन शून्य सात सहा एक सहा सात तीन शून्य. आपल्या Expressways in India T V news channel पुणेद्वारे गेले तीस महिन्यांपेक्षा अधिक काळापासून शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालक यांना निस्वार्थ सेवा देत आहे. बातमी विस्ताराने. अहमदनगर नगर तालुक्यातील रस्त्यांचे भूसंपादन झाल्याने बरीच लवाद प्रकरणे प्रलंबित आहेत. यात नगर तालुक्यातील बऱ्याच गावांचा समावेश आहे.
सध्या ए एम एस कन्सल्टन्सीकडून शेतकऱ्यांची लुटमार सुरू असल्याच्या तक्रारी आल्या आहेत. ए एम एस कन्सल्टन्सीच्या नावाने एक व्यक्ती स्वतःला स्वयंघोषित वकील आणि कायदेशीर सल्लागार म्हणून शेतकऱ्यांमध्ये जाहीर करत आहे. त्याने केलेल्या प्रकाराबाबत त्याच्यावर कायदेशीर कारवाई करून गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी तक्रार गोरख दळवी यांनी जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांच्याकडे केली आहे. तक्रारीत त्यांनी म्हटले आहे की ए एम एस कन्सल्टन्सी काय आहे, त्याचे चालक कोण आहेत, कायदेशीररित्या अस्तित्वात असल्याबाबतच्या कागदपत्रांची शहानिशा होणे आवश्यक आहे. संबंधित व्यक्तीकडे वकिली करण्यासाठी कायद्याची कोणतीही पदवी नाही, तरी देखील तो लवाद प्रकरणातील वकीलपत्रांवर ए एम एस कन्सल्टन्सीचे शिक्के मारून त्यावर वकील म्हणून सह्या करत आहेत. संबंधित व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करण्यात येईल, असा इशारा दळवी यांनी दिला आहे. तर आपण नेहमी सांगत आलेलो आहे, काळी पॅन्ट, पांढरा शर्ट आणि काळं हाफ जॅकेट अशा स्वरूपाच्या वेशभूषेमध्ये हे बहिरूपे वेशधारी समाजात फिरत आहेत. तर यांचा पर्दाफाश आता झालेला आहे. आपण यूट्यूब चॅनल म्हणून जे काही आज लाभार्थी किंवा बाधित आहेत, राज्यभर असो किंवा देशभर असो, त्यांना आज आपण आवाहन करत आहोत की आपणास देखील अशा फसवणुकीला सामोरं जावं लागलेलं असेल किंवा कोणी व्यक्ती स्वतःला वकील किंवा कायदेशीर सल्लागार म्हणून आपणापर्यंत पोचत असेल तर त्यांचा वेळीच पर्दाफाश करा. तसेच जे हंगामी शेतकरी नेत्यांचं पेव फुटलेलं आहे तर अशा देखील लोकांची तुम्ही सावधगिरीने हाताळणी करा. जर का तुम्हाला कोणी आर्थिकदृष्ट्या पैशाची मागणी वगैरे करत असेल, त्यामध्ये अधिकचा मोबदला देणं असेल किंवा वेगवेगळी आमिष देण्याचं प्रलोभन असेल तर तुम्ही अशा लोकांपासून सावध राहा. फोटो असेल, व्हिडिओ असेल, ऑडिओ असेल, हे पुरावे गोळा करा. तुम्हाला जर जमलं नाही तर निश्चितच आम्ही अशा लोकांचे मनसुबे धुळीस मिळवू हे निश्चित. आणि गृह विभागाला देखील आमची विनंती आहे, या प्रकरणामध्ये जे तक्रारदार आहेत किंवा जे पत्रकार आहेत किंवा आमच्यासारखे जे इन्फ्लुएन्सर यूट्यूबर आहेत तर यांच्या सुरक्षिततेची, जीविताच्या सुरक्षे सुरक्षिततेची जिम्मेदारी देखील गृह खात्यावरती आहे. जर का अशा भामट्यांपासून जनतेची, शेतकऱ्यांची, भूमिपुत्रांची, कष्टकऱ्यांची, जमीन मालकांची जर कोणी लूट करत असेल आणि जर ह्यांना वाटत असेल तर सगळे मूग गिळून गप्प बसतील, तर त्यांचं ते म्हणणं अत्यंत चुकीचं आहे. आम्ही आत्तापर्यंत निर्भीडपणे बऱ्याच गोष्टींचा ठाव घेतलेला आहे. आम्ही कुठल्याही धमक्यांना भीक घातलेली नाही. आम्ही निर्भीडपणे आत्तापर्यंत आमचं काम करत आहोत. पण आता विषय थोडा चूल पकडणार आहे, थोडा आता नाही का पेट घेणार आहे. तर त्यामुळे पत्रकार असतील, असे जे पर्दाफाश करणारे असतील किंवा तक्रारदार असतील किंवा अशा प्रकरणांमध्ये आमच्यासारखे यूट्यूबर असतील, तर गृह खात्याला विनंती आहे की अशा लोकांच्या सुरक्षे सुरक्षिततेची हमी ही गृह खात्यावरती असेल हे निश्चितच. जर का भविष्यामध्ये ह्या स्वयंघोषित वकील किंवा कायदेशीर सल्लागार असतील किंवा स्वयंघोषित शेतकरी नेते म्हणून घेणारे जे असंविधानिक प्रकारे एक फेक नॅरेटिव्ह सेट करून शेतकऱ्यांची दिशाभूल करून संभ्रम निर्माण करून जर लोकांची आर्थिक फसवणूक करणार असतील, त्यांना प्रलोभनं दाखवून भूलथापा मारून जर शेतकऱ्यांची लूट करणार असतील, तर असे पत्रकार, असे तक्रारदार आणि यूट्यूबर शांत राहणार नाहीत. आणि त्याचवेळी गृह खात्यांना आव्हान आहे की अशा सगळ्या पत्रकारांची, तक्रारदारांची आणि यूट्यूबरची सुरक्षिततेची संपूर्ण जोखीम ही गृह खात्याची असणार आहे. त्याची हमी त्यांनी घेणे अत्यंत गरजेचं आहे. नेहमीप्रमाणे सगळ्या समाजाचीच आहे, तर तो विषयच नाही. तुम्ही तुमची भूमिका अत्यंत योग्यपणे पार पाडत आहात, त्याबद्दल गृह खात्याचं कायदा सुव्यवस्था राब राबवणाऱ्या आपल्या पोलीस प्रशासन असो, केंद्रीय यंत्रणा असो किंवा राज्याच्या यंत्रणा असो, त्यांचं सगळ्यांचं धन्यवाद. परत एकदा स्वयंघोषित जे कायदेपंडित आहेत किंवा हंगामी शेतकरी नेते आहेत, ह्यांनी जर का कुणाची अव्वाच्या सव्वा प्रलोभनं दाखवून, नसती आश्वासनं देऊन जर का फसवणूक करण्याचा प्रयत्न केला असेल तर सर्व शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी आणि जमीन मालकांना विनंती आहे की आपण पुराव्यानिशी पुढं यावं आणि ह्यांचे मनसुबे धुळीत मिळवावेत. आणि त्याच वेळेस गृह खात्याला विनंती आहे की त्यांनी अशा तक्रारदारांची, पत्रकारांची आणि आमच्यासारख्या यूट्यूबरची सुरक्षितता निश्चित करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान, जय विज्ञान, जय तंत्रज्ञान. धन्यवाद.